नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शहाजी गरंडे या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये digital marketing म्हणजे काय हा जो एक मराठीमधून मोफत कोर्स असणार आहे. डिजिटल मार्केटिंगच्या या कोर्समध्ये तुम्हाला digital marketing नक्की काय असतं, S E O काय असतं, ब्लॉगिंग कसं करायचं, त्याच्यामधला ब्लॉग कसा बनवायचा, होस्टिंग काय आहे, डोमेन काय आहे, पेड जाहिराती कशा चालवायच्या, म्हणजे जे इंटरनेटवरती आपल्याला आत्ता ज्या काय जाहिराती दिसत आहेत, छोट्या मोठ्या व्यवसायासाठी लागणारे ज्या ॲडव्हर्टाइजमेंट असतात किंवा मोठ्या स्केलवरतीच्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट असतात त्या कशा केल्या जातात, त्यामध्ये इन्क्लुडिंग असणारे पेड ॲड्समध्ये फेसबुक ॲड असेल, इंस्टाग्राम असेल, गुगलच्या ॲड्स असतील, लिंक्डइनचे ॲड असेल, या सगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट कशा करायच्या हे तुम्हाला सांगितलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा कोर्स आहे हा संपूर्ण मोफत आहे आणि हा पाच ते सहा सात भागामध्ये होऊ शकतोय, त्यामुळे आपण प्रत्येक भागामध्ये प्रत्येकाची छोटी छोटी माहिती पाहणार आहोत. तर हा आत्ताचा जो व्हिडिओ आहे हा digital marketing म्हणजे काय हे आपण समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. जास्त उशीर न करता मराठी माणसाच्या हक्काचं हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हे व्हिडिओची जी प्लेलिस्ट असणार आहे पूर्ण digital marketing म्हणजे काय ही पूर्ण प्ले प्लेलिस्ट असणार आहे, म्हणजे याचे सगळे व्हिडिओज तुम्हाला एकाच प्लेलिस्टमध्ये दिसणार आहे. त्याचं नाव असणार आहे digital marketing in Marathi. तर हे सगळं जे आहे हे आपण थोडंसं स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की रोज एक थोडा वेळ काढा तुम्ही, म्हणजे भलं एक अर्धा तास असेल किंवा एक तास असेल, हा व्हिडिओ तेवढ्या स्पॅनचा असणार आहे. तर तुम्ही जेव्हा पण हे व्हिडिओ बघायला याल तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही थोडासा वेळ काढून थोडंसं पेन आणि एक नोटबुक सोबत घेऊन बसा. छोट्या छोट्या नोट्स तुम्ही इकडे नोट डाऊन करून घ्या. ज्या काही क्वेरी असतील किंवा तुम्हाला काही प्रश्न असेल तर ह्या हक्काच्या माणसाच्या या चॅनलवरती तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करून विचारू शकताय. जसा वेळ मिळेल तसं मी तुमच्या शंकांचं निरसन नक्की करेन. तर चला आपण आज बघूयात digital marketing म्हणजे काय, संपूर्ण मराठीमधील हा मोफत कोर्स.